क्या बात आहे. मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवरती असा रोड जर भेटला नाही ना तर वाटत नाही प्रवास केलाय आपण हायवेवरनं. खतरनाक आहे रोड. क्या बात आहे, मस्त. <laughs> Free of cost body massage दाबून टाकलाय. तर असे मध्ये मध्ये बम्प्स आहेत ना, असं वाटतंय मस्तपैकी कुठल्या तरी आकाश पाळण्यात बसलोय. वर काय हे बघा. <laughs> क्या बात आहे. हा बघा, हा बघा, ये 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 अजून अंगावर ये, तू पण ये ये ये, तुझीच कमी होती.
नमस्कार मंडळी, तर मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कशात सगळे मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आज आहे आपली राईड. तर ऑलमोस्ट राईडची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आता निघायचं आहे. आता वाजले सकाळचे साडेपाच. तर आधी बाईकवरती लगेज माउंट करूया आणि नंतर निघूया आणि डायरेक्ट तुम्हाला भेटतो बाईकच्या कॉकपिटवरती. आणि आज आपण कुठे चाललो आहे आणि आपल्यासोबत आज कोण आहे हे तुम्हाला आता मोटो ब्लॉगिंग सेटअपमध्ये जाऊन भेटतो तेव्हा सांगतो. तर मित्रांनो, राईड सुरू करण्याआधी आपल्याला बाईक कोल्ड स्टार्ट करावी लागेल. बट कोल्ड स्टार्ट मी स्टार्टरवर नाही तर किकने स्टार्ट करतो. तर आधी पटकन आपली बाईक कोल्ड स्टार्ट करूया, लगेच माउंट करूया आणि नंतर पुढची इन्फॉर्मेशन तुला तुम्हाला मी मोटो ब्लॉगिंग सेटअपमध्येच देतो.
चला तर राईडला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, जय हनुमान, हर हर महादेव. आई पाहुणाई देवी लक्ष ठेव, सावकाश घेऊन जा. ओम साईराम. चला तर राईडला सुरुवात करूया. आत्ता जरा मजा येईल. आज थोडं थंडीचं प्रमाण कमी आहे. रात्री भयंकर थंडी होती. वाटलं होतं सकाळी निघेन तेव्हा खूप थंडी असेल, बट आत्ता इतकी थंडी फील नाही होत आहे. टेम्परेचर आहे ट्वेंटी ट्वेंटी वन, बट इतकी अशी थंडी फील नाही होत आहे. बघूया आता आपल्याला पुढे कसं काय होतं ते. आज आपल्यासोबत राईड करणार आहे वेदू आणि वेदूच्या I think he first long ride असणार आहे. तर आता वेदूला पिकअप करूया आणि मग निघूया. वेदूला पिक केली आणि आता जरा बंबलबीच्या पण पोटात काहीतरी गेलं पाहिजे ना, तर पेट्रोल भरून घेऊया पटकन आणि नंतर खरी राईडची सुरुवात करूया. कोण आहे का नाही आता इथे, आधी ते बघावं लागेल.
तर इथे काय आपल्याला पेट्रोल भेटलेलं नाही आहे. बघूया आता दुसऱ्या पेट्रोल पंपावर. पेट्रोलसुद्धा फुल केलेलं आहे. आणि आज आपण कुठे चाललो आहे तर आज आपण चाललो आहे कल्याणलाच. तर आज आपल्यासोबत आहे वेदू आणि वेदूची I think he first ride आहे, लॉंग राईड. तर वेदूला तुम्हाला भेटवलं नाही, पुढे जाऊन थांबू तेव्हा भेटवेनच. आणि आता आहे अंधार, निघणार होतो साडेपाचला आणि आता वाजले साडेसहा. साडेसहाला डॉट निघतोय आम्ही, दापोली सोडतोय. बघूया आपल्याला आज किती वेळ लागतो. गुगल मॅपने तर दाखवलं आहे पाच तास अठ्ठेचाळीस मिनटं. जवळपास आपले ब्रेक वगैरे पकडून आपल्याला लागणार सहा साडेसहा तास. आणि त्यात बघायला गेलं तर मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेची काय दुर्दशा आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुन्हा बघायला भेटणार आहे. <laughs> त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला एकूण एक रूट आणि आंबेत पूल चालू आहे का नाही हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. मस्तपैकी आता गार गार वारा लागायला लागलेला आहे आणि थंडी जाणवायला लागलेली आहे. पण आता अंधार आहे, तुम्हाला जास्त काही व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही. त्यामुळे आता जेव्हा सूर्योदय डोकावतील तेव्हाच भेटूया डायरेक्ट. चला, समोर बघता मित्रांनो पूर्ण धुकं आहे, समोरचं ॲक्च्युली काय दिसत नाही. असं जवळ जातोय तेव्हा कुठं कुठं खड्डा वगैरे कळतोय, नाहीतर <laughs> भयानक धुकं आहे. आणि आता कुठं मस्तपैकी थंडी फील व्हायला लागली, असं वाटतंय सतरा अठरा टेम्परेचर आहे, सतराच्या खालीच. मस्तपैकी अशी हवा टाईट झालेली आहे. मस्तपैकी थांबलो आता इथे, कारण मजबूत मजबूत म्हणजे मजबूत थंडी आहे. आता कुठे थंडी वाजायला लागली. कसं वाटतंय वेदू? <laughs> रुमाल बघ तो कसा आलाय.
आलाय का?
<laughs>
काढावं.
ह्याच्यामुळे थंडी मजा येते काय? राईड कशी वाटते? पहिली राईड आहे, गार वाटते.
गार वाट, गरमी.
ती आग पण विजली तरी आम्ही इथेच होतो <laughs> कारण खरंच खूप भयानक थंडी आहे. आता इथून निघूया, नाहीतर पुढे जायला आपल्याला लेट होईल. आणि आता ग्लव्स पण चेंज केले मी. ॲक्च्युली त्या ग्लव्समध्ये पण पूर्ण आतमध्ये हवा जात होती आणि थंडी वाजतच होती. बट आता ओके. तर समोर धुकं बघताय काय? <laughs> खतरनाक धुकं आहे आणि थंडी त्यात अजून दुप्पट.
मस्तपैकी कोळंबी झालेली आहे. <laughs> थोडंसं पुढे आलो आणि इकडं बघा पुरा कोहराही कोहरा आहे. <laughs> खतरनाक धुकं आहे. अक्षरशः आता इंडिकेटर वगैरे सगळं ऑन केलंय आणि तेव्हा चालतोय, कारण समोर येणारी गाडी अजिबात दिसत नाही. जर त्यांनी डी आर एल चालू ठेवले असतील तर ते दिसून येते पटकन, नाही तर नाही. तर सूर्यदेवाने साक्षात दर्शन दिलेलं आहे आणि आता खरंच गरज आहे, कारण थंडी भयंकर वाजते. बट आता प्रॉब्लेम आहे की या सिमेंट रोडवर कॉर्नरिंग करता येत नाही. धुक्याचं प्रमाण कमी झालंय बट कॉर्नरिंग करता येत नाही, कारण टायरला पाहिजे तसे ग्रीप भेटत नाही. त्यामुळे गाडी कॉर्नरिंग करताना थोडं सावकाशाने सांभाळून करायला लागते. सकाळ सकाळ राईड करण्यात अशी हीच मजा असते की सूर्योदय आपल्या समोर होताना दिसतो, खूप भारी वाटतं. आता रस्ता कच्चा भेटलेला आहे आपल्याला, कारण रस्त्याचं काम चालू आहे. तर आता मी पोहोचलो आंबेत पुलाजवळ आणि आंबेत पूल सर्व गाड्यांसाठी आता ओपन झालेला आहे. आणि बघताय समोर मस्तपैकी धुकं पडलेलं आहे. जोपर्यंत आम्ही वरती होतो तोपर्यंत एवढं काही थंडी वाजत नव्हती. आता परत खाली उतरलोय तर आम्हाला थंडी वाजायला लागलेली आहे. आणि म्हाप्रळ पूल नेहमीप्रमाणे आता परत चालू केलेला आहे. बघूया आता किती दिवस चालू राहतो, नाही तर थोड्या दिवसांनी परत करतील बंद. आईच्या गावात टायर ब <laughs> ट्रकचा टायर पूर्ण फुटला होता अक्षरशः आणि रिममधून बाहेर निघालेला. दरवेळी आपण इकडनं जायचो टोळ फाट्यावर ना, बट आज आपण चाललेलो आहे लोणेरला बाहेर नाही पडणार आपण, डायरेक्ट आता इकडनं पडणार माणगावला बाहेर, गोरेगाव मार्गे लोणेरला बाहेर नाही पडणार आहे. इकडनं डायरेक्ट एक रोड जातोय तो आता माणगावला कनेक्ट करतो. रस्त्याची कंडिशन एकदम टॉप नॉच आहे. मस्तपैकी सूर्यदेवाचे दर्शन झालेलं आहे आणि आता राईड करायला मजा यायला लागलेली आहे. मस्त असे नागमोडी वळणं आणि हा घाटांचा रस्ता. बरेच दिवसांनी राईड करतोय आणि राईड करायला खरंच खूप मजा येते. आणि त्यात राईड पार्टनर असला की मस्त गप्पा मारत मारत कसे रोड निघून जातो हे कळत नाही. तर जवळपास आम्ही ऐंशी किलोमीटर क्रॉस केलेलं आहे, बट धुकं आणि थंडीमुळे थोडं सावकाशच चाललो आहे, कारण भयंकर थंडी वाजते, अजूनसुद्धा वाजते थंडी. आता वाजलेत जवळपास सकाळचे साडेआठ झालेत आणि अजूनसुद्धा गारवा आहे वातावरणामध्ये. असे बेंड्स आहेत, मस्तपैकी टर्न्स आहेत, मजा येते गाडी चालवायला.
फायनली पोहोचले आम्ही माणगावमध्ये आणि आता गरज आहे मस्तपैकी पेटपूजा करण्याची, कारण चहाची टपरी आम्ही बघितली, आम्हाला कुठेच काय ओपन दिसलं नाही. चहाची तर खरंच गरज आहे आणि पेटपूजा पण करणं गरजेचं आहे. त्यामुळे बघूया आता इथे कुठलं हॉटेल आपल्याला चांगलं ओपन भेटतंय आणि पेटपूजा करून घेऊया. मस्तपैकी सकाळ सकाळ ट्रॅफिक लागलेलं आहे. माणगावमध्ये आलं की ट्रॅफिक हे लागलंच पाहिजे. हा बघा, हा बघा हॅरियरवाला, हा बघा अजून एक, या या अजून येत आहे अंगावर. ह्यांच्यामुळे तर अजून जास्त ट्रॅफिक वाढतं. माणगाव झालं, इंदापूर झालं, आम्हाला हॉटेल भेटत नाहीये नाश्ता करायला व्यवस्थित. जिथे जातो तिथे पूर्ण फुल पॅक आहे, <laughs> बसायला पण जागा नाहीये. कारण आता आलेलं आहे लॉंग विकेंड, सॅटर्डे संडे आणि मंडे, क्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे लॉंग विकेंड मस्तपैकी भेटलेल्या लोकांना, लोक बाहेर पडलेली आहेत, त्यामुळे ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. रोडवरती गाड्या पण जास्त आहेत, टुरिस्ट खूप आलेले आहेत कोकणामध्ये. फायनली आम्हाला कुठेतरी हॉटेल भेटलेलं आहे. आता पेटपूजा खरंच करणं गरजेचं आहे. चला आधी पेटपूजा करूया.
फायनली बऱ्याच वेळानंतर आम्हाला इथे कुठे हॉटेल भेटलेलं आहे आणि मस्तपैकी गरमागरम मिसळ मागवलेली आहे आणि मिसळ पण एकदम भारी स्पेशल आलेली आहे. इथे बुंदी आहे, रस्सा आहे. मस्त आता ताव मारतो कारण खरंच भूक भयानक लागले. आणि भेटतो तुम्हाला जरा हे संपवून. चला, मस्तपैकी फस्त झालेली आहे आणि खास आता ह्याची गरज होती, चहा. मस्तपैकी गरम गरम चहा, कारण थंडी ना हालत खराब केलेली आहे. तर पटकन चहा घेऊया आणि निघूया आपल्या पुन्हा. भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये. चला,
मस्तपैकी आता पेटपूजा झालेली आहे आणि आता पोट भरलंय तर राईड करायला मजा येते. आणि रोड सुद्धा खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. कोकण गोवा एक्सप्रेस हायवे जरा कंडिशनमध्ये चांगला आहे. आता क- माणगाव ते कोलाड मी आलोय, रोड अतिशय सुंदर असा आहे.
क्या बात आहे. मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवरती असा रोड जर भेटला नाही ना तर वाटत नाही प्रवास केलाय आपण हायवेवरनं. म्हणजे असा रोड भेटणं गरजेचंच आहे ना. कधी होणार काय माहिती आपला हायवे.
आणि त्या ते असे समोर ना डंपर मस्तपैकी धूर उडवत जातात मागे. पण त्यांना आता कसं सांगणार आमच्या बायकर्स लोकांना याचा किती त्रास आहे. <laughs> म्हणून त्यापेक्षा एक लेवल डिस्टन्स अंतर ठेवून मी गाडी चालवतोय. रस्त्याची हालत खराब आहे. बऱ्यापैकी रस्ता बनवलेला आहे, नाही असं नाही, बऱ्यापैकी रस्ता चांगला सुद्धा आहे, बट अजूनही बराच सारा हा पॅच आहे तो अजून खूप बाकी आहे बनायचा. काम चालू आहे, बट हे रस्ता हा खराब हा आहेच. काय रे बाबा, हा <laughs> खतरनाक आहे रोड. अ, क्या बात है, मस्त. <laughs> Free of cost body massage. म्हणजे कोलाड पासून सुरू झाले रो रस्ता खराब, तो पार मस्तपैकी वाकणपर्यंत रस्ता खराबच आहे. तर इथून पुढे अरे बापरे, ह्याने तर मस्त पाणी टाकून ठेवलंय धूर आवडू नये म्हणून. मग चुकून जर ह्याच्यात बाईक स्लिप झाली मग मग काय करायचं? हे बघा, या असे रायडर असतात, बाजूने फासकन निघून जातात. <laughs> त्यांना काही घेणं देणं नसतं, बाजूने कोण चाललंय काय चाललंय काय नाही. आता ह्याला मी पासिंग लाईट देतोय तरी पण हा आत नाही जाते. काय बोलाल याला? हे बघा, अरे कसली यांना घाई आहे एवढी? हो ना, जाल ना, सावकाश जाल घरी. अरे हा आवाज करणारा रस्ता अजून आहे. आपण जेव्हा लास्ट टाइम राईड केलेली त्या टायमाला पण हा रस्ता होता <laughs> आणि हा रस्ता अजून आहे. म्हणजे हायवेवरती पेवर ब्लॉक्स लावायचे हे त्यांनी मनात घेतलेलं आहे <laughs> आणि हायवेला पेवर ब्लॉक्सच लावायचे. त्या कंटेनरने तर अक्षरशः रस्ता असा दाबून टाकलाय. तर असे मध्ये मध्ये बम्प्स आहेत ना, असं वाटतंय मस्तपैकी कुठल्या तरी आकाश पाळण्यात बसलोय. वर काय हे बघा <laughs> क्या बात आहे, आहे की नाही? Mumbai Goa express highway full मज्जा. रोड इतका खतरनाक आहे की मस्तपैकी आपल्या बॉडीचे पार्ट्स आणि गाडीचे पार्ट्स दोन्ही लूज करून भेटतील. <laughs> एवढा जबरदस्त खतरनाक असा ऑफ रोड चालू आहे. हा रस्ता कोलाडपासून सुरू झाला आहे, वाकण गेलं तर हा रस्ता काही संपत नाही. ही दुरावस्था आहे मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेची.
एक तर आधीच हा रस्ता खराब आहे आणि त्यात एक असे नग नग ड्रायव्हर येतात, म्हणजे काय समजतंय त्यांच्या स्वतःच्या घरचाच रोड आहे समजून गाडी चालवतात, डायरेक्ट बाहेर येतात एकदम अचानक. आणि नंतर तुम्ही समोर पासिंग द्या नाही तर हॉर्न द्या, काही द्या, छे अजिबात ते हलणार नाहीत जागेवरनं. मग तुम्हाला खाली रस्त्याच्या खाली उतरायला लागतंय. हा बघा, हा बघा, हा एक नग अजून, हा बघा, बघितलं, तिकडनं जागा आहे पण नाही, आम्हाला दुसऱ्याच्या लेनमधनं चालायचंय. हे बघा, हे बघा, म्हणजे काय रस्ता आधीच खराब आहे आणि त्या त्यांना ओव्हरटेक पण करायचं आहे. खतरनाक यार, ड्रायव्हर्स लोकांना पण मानलं. ये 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 अजून अंगावर ये, हा ये, तू पण ये, ये ये, तुझीच कमी होती. अरे खतरनाक यार. स्टील ब्रेक घेणं गरजेचं होतं, कारण मस्त हालत खराब झालेली आहे दोघांची. कारण ड्रिंक्स ब्रेक तर थोडासा बनतोच, कारण मस्तपैकी रस्ता खराब आहे, त्यामुळे हा ब्रेक करणं गरजेचं होतं. पटकन एक छोटासा ब्रेक घेऊ आणि मग निघूया. कोलाडपासून जो रस्ता खराब भेटलाय मला, तो आता आम्ही जवळपास पोचू पेणला. पूर्ण रस्ता खराब आहे, म्हणजे विचार नका करू, असा बेकार रस्ता आहे. तुम्ही तीसच्या वरती गाडी चालवू शकत नाही, इतका रस्ता खराब आहे. अक्षरशः अशा पाठीचे असे एक एक पार्ट असं जाणवायला लागला. ऑफरोड करायला आवडतं नाही असं नाही, बट आपली गाडी ऑफरोडवाली नाही आहे ना, त्यामुळे आपल्याला शरीराचा एकूण एक पार्ट जाणवतो मस्तपैकी. पेन सोडलंय आत्ताच आणि फुल ट्रॅफिक जाम आहे, माहीत नाही का, बट फुल ट्रॅफिक जाम आहे बघा. म्हणजे हे सगळे विकेंडला बाहेर पडणारी माणसं, विकेंड जोरदार आहे, फुल ट्रॅफिक जाम आहे. हे बघ कसे रॉंग रॉंग रूटने एकदम गाड्या चालवतात. आहे एकाला तरी काय आहे. आणि हे किती रिस्की आहे, किती रिस्की आहे हे. हे बघा, हे बघा, काय खरं नाही बाबा. लॉंग विकेंडची हालत बघा. जवळपास तीन किलोमीटर ट्रॅफिक जाम आहे आणि अजून गाड्या येतातच आहेत. आत्ता पोचलोय आपण पनवेलला आणि इथून आपल्याला आता लेफ्ट घ्यायचा आहे आणि आपण बायपास करणार आहे पनवेलला. डायरेक्ट पनवेल बायपास करून कळंबोलीला बाहेर. धन्नो भगा भगा धन्नो धन्नो भगा. डंग टाक डंग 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 टाक टकरा डंग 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 टक. क्या बात आहे. ऍक्सिडेंट बघा मित्रांनो, टायरच गायब आहेत, दोन टायर वेगळे, विषय हार्ड. क्या बात आहे, मस्तच मस्तपैकी घासत गेलाय तो. काम पच्चीस. धूम मचाले धूम मचाले धूम. धूम धूम. धूम धूम. लेफ्ट साईडला मुंबई सायन, स्ट्रेट कल्याण ठाणे आणि राईट साईडला पनवेल आणि पुणे. आपल्याला आता स्ट्रेट जायचं आहे कल्याणला. Straight go straight straight. तर फायनली मित्रांनो कल्याणमध्ये मी पोचलेलो आहे. आता थोड्याच वेळात घरात पोचेन, पाच ते दहा मिनिटामध्ये. आणि हा प्रवास आता इथेच संपणार आहे, त्यामुळे ही व्हिडिओसुद्धा इथेच संपणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर पटकन जाऊन इंस्टाग्रामवर फॉलो करा, कारण तिकडे तुम्हाला धमाकेदार रील बघायला भेटणार आहेत या प्रवासाच्या रिलेटेड. तर पटकन जाऊन मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. आता ही I D popup झालीच असेल. आणि भेटूया अशाच काहीतरी नवीन प्रवासामध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye. चला टाटा.